सांगली इथं पार पडलेल्या राज्यस्तरीय छत्रपती चषक स्पर्धेत ज्ञानगंगा गुरुकुलचं घवघवीत यश. सांगली इथं पार पडलेल्या राज्यस्तरीय छत्रपती चषक स्पर्धेमध्ये ज्ञानगंगा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी चतुर्थी चॅम्पियनशिप मिळवली. यामध्ये गुरुकुलचे विद्यार्थी हर्षद मोहिते, सिद्धेश जाधव, सोहम माळी यांनी गोल्ड मेडल मिळवलं, तर सुजल शेठे, अनिश बीचकर, रुद्र यादव, समर्थ गुरव, अक्षय बंडगर यांनी सिल्वर मेडल, अभिराज जलगे, आदर्श कोळेकर, सतीश गावडे, समर्थ माळी, श्रीतेज मोरे, श्रेयस माळवदे, शौर्य चौगुले, रोहित माळी यांनी ब्रॉन्झ मेडल मिळवलं. त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या गुरुकुलच्या मुख्याध्यापिका व सचिव माननीय सौ मोहिते LA, Gymkhana प्रमुख व क्रीडा शिक्षक माननीय श्री जांभळे VS, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मोहिते AB यांचं प्रोत्साहन मिळालं.